नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील नांदवडे ग्रामपंचायत हद्दीतील गायरांमध्ये असणारे विविध प्रकारची झाडे ठेकेदाराने सरसकट सर्वच तोडल्याने नांदवडे ग्रामस्थांच्यामधून नाराजी व्यक्त केली जात आहे. जवळपास एकशे दहा एकरमध्ये निलगिरी, ऑस्ट्रेलियन बाबूळ, जांभूळ, धामण इतर अशा वेगवेगळ्या प्रकारची झाडे पाच वर्षापूर्वी लावण्यात आली होती. यातील काही मोठी झालेली झाडे तोडून इतर लहान झालेल्या झाडांना फुटवे फुटलेत, त्यांना वाढीस मदत व्हावी, त्याचबरोबर आणखीन इतर नवीन झाडांची लागवड करावी या दृष्टीने ठेकेदाराला मोठी झाडी तोडण्याचा ठेका दिला होता. पण संबंधित ठेकेदाराने दिलेल्या ठेक्याचा भंग करून मोठ्या झाडांच्या बरोबर सरसकट सर्वच लहान झाडे देखील तोडून टाकली आहेत. त्यामुळे नांदवडे ग्रामस्थांच्यातून या घडलेल्या प्रकाराविषयी संताप व्यक्त केला जात आहे. सदरच्या ठेकेदाराने दिलेल्या ठेक्याचा नियमबाह्य कारभार केला असून त्याची त्वरित चौकशी के करून त्या ठेकेदारावर लवकर लवकर कारवाई करावी अशी मागणी नांदवडे ग्रामपंचायतीच्या वतीने वन विभागाकडे केली आहे. सदर घडलेल्या या प्रकाराबद्दल वन विभाग काय कारवाई करते याकडे नांदवडे ग्रामस्थांच्या बरोबरच सर्व चंदगड तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. ह्या प्रकारात संबंधित विभागाने चालढकल केल्यास मोठे आंदोलन करणार असल्याची चर्चा देखील नांदवडे ग्रामस्थांतून होताना दिसत आहे.